25 वर्षांपूर्वी स्थापन करण्यात आलेल्या Dharashiv जिल्ह्यातील उमरग्यातील कुलस्वामिनी गणेश मंडळात चालतो महिला राज. 11 दिवस विविध उपक्रम येथील महिला वर्गातर्फे राबविले जातात. तर गणेश विसर्जन मिरवणुकीत लहान लहान मुली ढोल वाजवताना त्यांच्या चेहऱ्यावर हर्षोल्लास दिसून येतो. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील या कुलस्वामिनी गणेश मंडळाची स्थापना जरी पुरुष मंडळींनी केली असली तरी या मंडळाच्या माध्यमातून या भागातील सर्व महिला वर्ग एकत्र येतो. मोठ्या आनंदानं उत्साहात विविध उपक्रम घेत असतात. सर्वाधिक महिला आणि मुलींचा समावेश असलेला हा तालुक्यातील एकमेव गणेश मंडळ म्हणायला काहीच हरकत नाही. लिंबू चमचा, संगीत खुर्ची असे खेळ आणि आपल्या हातानं विविध पदार्थ तयार करून त्याची विक्री करून मिनी फूड मार्केट ही यांच्यातर्फे चालविला जातो. यामध्ये पाणीपुरी, वडापाव, मिसळपाव असे विविध पदार्थ या फूड स्टॉलवर दिसून येतात. एक महिन्यांपासून ढोल वाजविण्याचा सराव करून मिरवणुकीत उत्तमरित्या मोठ्या जल्लोषात ढोल वाजवताना 8 ते 15 वर्ष वयोगटातील मुली यावेळी दिसून आल्या. मुलांचाही सहभाग यामध्ये होता, पण मुलींची संख्या सर्वाधिक होती. सृष्टी दडंगे, श्रीजा दडंगे, गौरी स्वामी, पूर्वी अरबळे, पूनम कुचडे आणि अक्षता पाटील यांच्यासह इतर लहान लहान मुली ढोल वाजवताना दिसून आल्या.
40-45 दिवस झाले आम्ही याची प्रॅक्टिस करत आहोत. आम्हाला शिकवलं आहे समर्थ भैया, पियुष भैया आणि दक्ष भैया. त्यांनी खूप छान पद्धतीने शिकवलेलं आहे आम्हाला. आणि परत आमचं काही चुकत असेल तर खूप छान पद्धतीने सांगितलं, समजून सांगितलं की असं असं करायचं म्हणून. आणि म्हणून तर आज आम्ही एवढं छान ढोल शिकलो, म्हणून तर आज आम्हाला मिरवणुकीमध्ये एवढं छान पद्धतीने वाजवायला.
बरं, या ढोलवर तुम्ही जे ढोल वाजवता, अगदी खूप आनंद घेत तुम्ही ढोल वाजवता. यापूर्वी कधी वाजवला का ढोल तुम्ही?
नो, कधीच नाही. आम्हाला 1.5 महिना झालं तेव्हापासून शिकवत आले, आम्हाला तेव्हापासूनच प्रोत्साहन आहे वाजवायचं, म्हणून आम्ही आज इतक्या
आणि या ढोलवर तुम्ही वेगवेगळ्या रंग रंगोटी पण केलेलं आहे, त्याचा काय उद्देश आहे?
हा.
त्याच्यात असं सांगितलं आहे की सेव्ह वॉटर, सेव्ह अर्थ असं सांगितलं आहे. माणसांना प्राण्यांना मारू नका, त्यामुळे आम्ही हे सगळे ड्रॉइंग काढलो. परत आम्हाला इंटरेस्ट होतं खूप म्हणजे ढोल वाजवण्यात, त्यामुळे आम्ही आज मिरवणुकीमध्ये ढोल वाजवायचो.
बरं, तू कितवीला शाळेला?
6th
बरं, सहावीला असताना ढोल एवढा जोरात वाजतोस?
तसं काही नाही, वाजवायला एनर्जी असली तर वाजव.
आहे एनर्जी तुझ्यामध्ये? एवढा मोठा ढोल खांद्यावर घेऊन वाजवतोस,
हो, आहे एनर्जी.
कसं वाटतंय ढोल वाजवायला?
खूप मस्त वाटतं.
यापूर्वी ढोल कधी वाजवलंस?
नाही.
कोणी शिकवलं तुला?
समर्थ दंग्या भैया, दक्ष भैया ह्यांनी शिकवलं आम्हाला ढोल.
मम्मी मदत करते का?
हो.
11 दिवस विविध उपक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मनीषा मलंग, सविता भंडरे, संतोषी भंडरे, रेणुका दडंगे, भाग्यश्री दडंगे आणि वृषाली माशाळकर आदी विशेष परिश्रम घेताना दिसून आल्या.
स्थापना कधी झाली आणि काय उपक्रम राबवले जातात?
आम्ही 9 ते पूर्ण 11 दिवस आम्ही खूप काम करून म्हणजे सगळे प्रत्येक सकाळी 10 वाजता, रात्री 8 वाजता नियमाने आरती करतोय. हे गणपती बसून 25 वर्ष झाली आता. खूप उत्साहाने, खूप ह्याच्याने ह्यावेळेस गेम वगैरे सगळं जेवण सगळं काही ठेवण्यात आलेलं आहे.
आपल्या मंडळाचं वैशिष्ट्य काय सांगता येईल?
वैशिष्ट्य असं म्हणजे की ढोल.
तर लहान मुलांना आम्ही म्हणजे मुलं सगळे आमचीच आहेत, ढोल शिकवतो आणि मुलं स्वतः प्रॅक्टिस करतात. आणि
मुलं आणि मुली ट्रेन दिसतात मॅडम, म्हणजे ढोल वाजवण्यामध्ये.
हो, म्हणजे इथंच रोज प्रॅक्टिस असते. एक महिना झालं की रोज ते प्रॅक्टिस करतात आणि त्या ढोलवर सगळ्यांनी म्हणजे संदेश पण दिलेला आहे की बेटी बचाव बेटी पढाव, नंतर महिलांचा सुरक्षेसाठी त्यांनी असे अनेक म्हणजे संदेश त्या ढोलवर दिलेले आहेत.
लहान लहान मुली पण ढोल वाजवताना दिसून येतात. कसं वाटतं उपक्रमाबद्दल काय सांगाल?
हा कुलस्वामिनी गणेश मंडळ आहे, उमरगा येथे केलेला आहे. खूप छान वाटतं. मुलांपेक्षा मुली जास्त आणि पुरुषापेक्षा महिला जास्त असा आमचा उपक्रम आहे.
सगळ्यांचा सहभाग महत्वाचा आहे, खास करून महिलांचा. एकजुटीनं काम करतो.
महिलांचाच जास्त स्फूर्ती आहे म्हणा ना ह्यामध्ये, ह्या कार्यक्रमामध्ये. हे पेंटिंगच्या मार्फत सगळ्यांना मेसेज दिलेला आहे समाजात.
प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.